नमस्कार मित्रांनो, पुढच्या महिन्यात म्हणजे जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4 योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर कोणकोणत्या 4 योजना आहेत मित्रांनो ज्यांचे पैसे हे पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये ज्या 4 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत त्या योजनांपैकी पहिली जी योजना आहे मित्रांनो ती आहे pm kisan Samman Nidhi योजना. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6000 रुपये हे जमा केले जातात आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 16 हप्ते हे जमा करण्यात आले आहेत आणि आता 17वा हप्ता हा 16व्या हप्त्यापासून 4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि 16व्या हप्त्याला जून महिन्यामध्ये 4 महिने हे कंप्लीट होत आहेत. त्यामुळे जून महिन्यामध्ये pm kisan Samman Nidhi योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. त्याच्यानंतर पुढची जी योजना आहे मित्रांनो जिचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्यामध्ये जमा होणार आहेत ती योजना आहे namo shetkari महासन्मान निधी योजना. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्यासोबतच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता. आणि मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचे नियम आणि अटी या pm kisan Samman Nidhi योजनेप्रमाणेच असणार आहेत. त्यामुळे namo shetkari महासन्मान निधी योजनेचे हप्ते सुद्धा 4-4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात आणि pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्यासोबत namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये देण्यात आला होता आणि या योजनेच्या हप्त्याला सुद्धा आता जून महिन्यामध्ये 4 महिने कंप्लीट होत आहेत. त्यामुळे namo shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेचा 17वा हप्ता आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता दोन्ही हप्ते हे सोबतच जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. त्याच्यानंतर पुढची जी योजना आहे मित्रांनो जिचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत ती योजना आहे मित्रांनो pik vima योजना. मित्रांनो, अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी अशा नैसर्गिक आपत्तींमुळे राज्यातील बऱ्याचशा भागातील शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा केला होता त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई विमा कंपन्यांकडून मिळत असते. बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली आहे, परंतु मित्रांनो अजूनही बरेचसे शेतकरी हे पीक विम्याच्या रकमेपासून वंचित आहेत. मध्ये आचारसंहिता लागू झाल्यामुळे बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम ही मिळाली नाही, परंतु आता पुढील महिन्यात म्हणजे जून महिन्यामध्ये आचारसंहिता ही संपणार आहे. त्यामुळे खरीप पीक विमा योजनेअंतर्गत राहिलेल्या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विम्याची रक्कम ही जमा केली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याच्यानंतर पुढची जी योजना आहे मित्रांनो जिचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्यामध्ये जमा होणार आहेत ती योजना आहे मित्रांनो दुष्काळी अनुदान. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की शासनाकडून सुरुवातीला राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर झाला होता. त्याच्यानंतर या तालुक्याव्यतिरिक्त 959 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आणि या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सवलती आणि सुविधा देण्याचे सुद्धा जाहीर झाले आहे.
परंतु या सवलती आणि सुविधा आचारसंहिता लागू झाल्यामुळे अद्याप दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या नाहीयेत. परंतु आता राज्यातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती असून राज्यात सरकारने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असताना लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा अडसर निर्माण झाला आहे. त्यामुळे आचारसंहिता शिथिल करावी अशी मागणी राज्य सरकारने निवडणूक आयोगाला केली आहे. तशी अनुमती दिली जाण्याची दाट शक्यता आहे. राज्याला उन्हाच्या झळा बसत असून दुष्काळाचा मुकाबला करण्यासाठी अनेक प्रकारची कामे तातडीने पूर्ण करणे आवश्यक आहे. दुष्काळी उपाययोजना तसेच रुग्णालयीन सुविधा, रस्त्याची कामे, महापालिका आणि गाव पातळीवरची कामे यांनाही मंजुरी मिळण्याची गरज असताना आचारसंहिता आडवी येत आहे. या पार्श्वभूमीवर आचारसंहिता शिथिल करण्याची गरज आहे. या संदर्भात राज्याचे मुख्य सचिव यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांना पत्राने विनंती केली आहे. आणि आचारसंहिता शिथिल करण्यासाठी जर मंजुरी मिळाली तर या ठिकाणी दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी सवलती आणि सुविधा या लवकरच दिल्या जाणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या 4 योजनांचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे.